महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचे जे जॉईंट सर्वे आहे तो कसा करायचा आणि हा सर्वे कधी करायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, खूप कामाची माहिती आहे, खूप कामाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अर्ज करायचा आहे, ठीक आहे. जो सोलार कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करा. तर ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता की ऑनलाईन अर्ज कसा करायचा, ठीक आहे. जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केला, ऑनलाईन अर्ज केल्यानंतर पुन्हा काय, तर तुम्हाला एक तुमच्या मोबाईलवरती SMS येईल आणि त्या SMSमध्ये तुम्हाला MKID म्हणजेच ॲप्लिकेशन ID येईल. ॲप्लिकेशन ID आल्यानंतर त्याच मॅसेजमध्ये तुम्हाला खाली एक लिंक दिली जाईल, त्यावरती लिहिलेलं असेल पेमेंट करा, ठीक आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल. मेसेज आल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक लिंक असेल पेमेंट करा, तर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट कसं करायचं त्याचा पण व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्ही कुठल्याही अननोन जे अनोळखी मेसेजवर लिंकवरती क्लिक करून तुम्ही पेमेंट करू नका. ऑफिशियल साईटवर जाऊन पेमेंट कसं करायचं ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. आणि तरी पण सांगतो, तर तुमचं ऑनलाईन पेमेंट झालं, पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे MKID आहे तो घेऊन तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे, अर्जाच्या स्थितीवरती जायचं आहे आणि तिथे तुम्हाला तो MKID टाकून तुम्हाला वेंडर सिलेक्शन करायचं आहे. वेंडर सिलेक्शन कसं करायचं त्याचे पण व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहोत, जेणेकरून शेतकरी बांधवांना तुम्हाला कुठलीही अडचण येऊ नये, ठीक आहे. तीन प्रोसेस झाल्या. पहिली प्रोसेस अर्ज कसा करायचा, दुसरी प्रोसेस पेमेंट कसं करायचं, तिसरी स्टेप म्हणजे तुम्हाला जे वेंडर सिलेक्शन आहे ते कसं करायचं, ठीक आहे. वेंडर सिलेक्शन झाल्यावर पुढची प्रोसेस काय, तर तुम्हाला जॉईंट सर्वे कसा करायचा आहे ते यावेळी आपण पाहूया. तर तुम्हाला तुमचं जे वेंडर सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला जॉईंट सर्वे करणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्हाला जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुमचं इन्स्टॉलेशनचं काम सुरू होणार आहे, ठीक आहे. तर तुम्हाला जॉईंट सर्वे कसा करायचा, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मीडा बेनिफिशियरी, ठीक आहे, हा नाहीतर तुम्हाला एक दुसरी वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला सर्वे करायचं. तर ती वेबसाईट काय, kusum.mahaurja.com, ठीक आहे. ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तुम्हाला इथे जाऊन लॉग इन करायचं आहे. MKID password टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. जर तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल तर तुम्हाला इथं फॉर्मॅट पासवर्ड आहे, तिथं फॉर्मॅट करा, तुमच्या मोबाईलवरती OTP येऊन तो तुम्हाला पासवर्ड नवीन क्रिएट करायचा, ठीक आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आतमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं, तुमचा मोबाईल नंबर टाका, OTP टाका. OTP टाकल्यानंतर तुम्हाला तुमची जी प्रोसेस आहे ती सुरू होऊन जाईल. तुम्हाला तुमचा MKID दिसेल, तुम्हाला तिथे तुमचा आधार नंबर दिसेल, ॲप्लिकेशन ID दिसेल आणि तुम्ही किती HP पंपासाठी अर्ज केला आहे ते पण दिसेल, ठीक आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर टेक अ सर्वेवरती क्लिक करायचं आहे. टेक अ सर्वे केल्यानंतर तुम्हाला जे तुमचे सोलारचं जे जागा आहे, ते जमिनीची जागा आहे त्याच्यावरती तुम्ही अपलोड करा, तुमच्या विहिरीचे फोटो टाका वगैरे, अशी काय प्रोसेस आहे ते प्रोसेस कंप्लीट करा. ती प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जे सर्वे आहे तो पूर्ण होऊन जाईल. तर जॉईंट सर्वे पूर्ण झाल्यानंतर पुढं काय करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, I think जो सर्वे आहे तो शेवटचा आहे. म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन पूर्ण झाल्यानंतर जी सगळी फायनल प्रोसेस आहे ती तुमची कुठपर्यंत आहे, जे म्हणजे अर्जाची जी प्रोसेस आहे तुमची फक्त सर्वेपर्यंत आहे. सर्वे झाल्यानंतर तुम्हाला कुठलाही अर्ज करायचा नाही. ठीक आहे, तर सर्वे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर सर्वे झाल्यानंतर तुम्हाला तुमचं जे मॅसेज आहे, मॅसेज येऊन जाईल. तर तुम्हाला फक्त आता इन्स्टॉलेशनची वाट बघायची की जी कंपनी आहे ती तुम्हाला कधी कॉन्टॅक्ट करेल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. शेतकरी बांधवांनो, सर्वे झाल्यानंतर इन्स्टॉलेशनची प्रोसेस काय आहे ते आपण थेट साईटवरती जाऊन दाखवणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमचा सर्वे झाल्यावर तुम्हाला इन्स्टॉलेशनसाठी कॉल येईल, कंपनीचा कॉल येईल, काय मेसेज येईल. त्यानंतरची प्रोसेस काय आहे ते पण आपण सांगणार आहोत. पण इन्स्टॉलेशन कसं असतं, सौर प्लेट कशी असते, मोटर कशी असते, वायरिंग कशी असते, त्याचं मीटर कसं असतं, त्याचं जे काय ते त्यांचे जे असेंब्ली पॉईंट, जे म्हणजे तुमचं जे हार्डवेअर आहे ते हार्डवेअर काय आहे ते आपण साईटवरती जाऊन तुम्हाला दाखवणार आहोत. त्यामुळे सोलार कृषी पंप योजनेची जी पूर्ण ऑनलाईन प्रोसेस आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये इथे संपते. म्हणजेच तुम्हाला 4 प्रोसेस पूर्ण करावं लागतात. एक म्हणजे ऑनलाईन अर्ज, दुसरं म्हणजे पेमेंट प्रोसेस, तिसरं म्हणजे तुम्हाला वेंडर सिलेक्शन आणि चौथी प्रोसेस म्हणजे जॉईंट सर्वे. ठीक आहे, एवढं केल्यानंतर तुम्हाला काही करायचं नाही, तुमचं फक्त 1 ते 1.5 महिना तुम्हाला वाट बघायची, कंपनी तुम्हाला केव्हा कॉन्टॅक्ट करते आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला जे इन्स्टॉलेशनची काय प्रोसेस आहे ते आपण थेट साईटवरती जाऊन दाखवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या काय अडचणी असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या अडचणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग शेतकरी बांधवांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.